अंधारलेल्या अंगणामध्ये, काळोखलेल्या या अंगणामध्ये दिवा आज हो लावायचा. काळोखलेल्या अंगणामध्ये दिवा आज हो लावायचा. काळोखलेली ही माता, काळोखलेली ही माता, अंधश्रद्धेच्या साखळ्यांनी जखडलेली ही माता, आज या मातेला श्वास मोकळा हा घ्यायचा. आज या मातेला श्वास हो मोकळा घ्यायचा. आज माझा हा पोशिंदा माय बाप सरकारने लाथाडलेला अन झाडावरती लटकलेला, अन झाडावरती लटकलेला. अवस्था त्याची पाहून झाड इथे रडत आहे. निसर्गाचे अश्रू पुसण्या हात पुढे हो करायचा. निसर्गाचे अश्रू पुसण्या हात पुढे हो करायचा. फुलण्याआधी ही कळी खुडल्या जाते, फुलण्याआधी ही कळी खुडल्या जाते. आई माझी ही किती विव्हळते. फुललीच चुकून माकून, फुललीच चुकून माकून समाजाकडून छळली जाते. या आई व ताईसाठी पाऊल आज उचलायचा. आज या ताई व आईसाठी पाऊल आज उचलायचा. देवाच्या त्या पायरीवर भुकेला तो बसला आहे. देवाच्या त्या पायरीवर भुकेला तो बसला आहे. देवालयामध्ये मात्र दुधा तुपाचा सडा तो आहे. पाळणाघरामध्ये बघा चिमुकला तो रडतो आहे. पाळणाघरामध्ये बघा चिमुकला तो रडतो आहे. आणि वृद्धाश्रमामध्ये बघा कसा नातू आठवतो आहे. हा भेदभाव मिटण्या आवाज हा उठवायचा. हा भेदभाव मिटण्या आवाज हा उठवायचा. जातीयतेच्या गर्तेमध्ये कोसळलेली ही माता, अंधश्रद्धेच्या साखळ्यांनी जखडलेली ही माता, वाचवण्या या मातेला माणुसकीचा हात द्यायचा. वाचवण्या या मातेला माणुसकीचा हात द्यायचा. अंधारलेल्या या अंगणामध्ये ज्ञानदीप हो लावायचा. अंधारलेल्या या अंगणामध्ये ज्ञानदीप हो लावायचा. जगाचा पोशिंदा नावालाच, अन झाडावरती तो लटकलेला, अन झाडावरती तो लटकलेला. आज इथे निसर्गही रडतो आहे. निसर्गाचे अश्रू पुसण्या हात हो पुढे करायचा. निसर्गाचे अश्रू पुसण्या हात पुढे हो करायचा. काळोखलेल्या या अंगणामध्ये दिवा आज हो लावायचा. काळोखलेल्या या अंगणामध्ये दिवा आज हो लावायचा. धन्यवाद.
धन्यवाद.